इनरव्हील क्लब ऑफ कोल्हापूर सनराईजचा नूतन पदाधिकारी पदग्रहण सोहळा. इनरव्हील क्लब ऑफ कोल्हापूर सनराईजचा नूतन पदग्रहण सोहळा मंगळवार दिनांक पंधरा जुलै रोजी पार पडला. या कार्यक्रमाला इन्स्टॉलिंग ऑफिसर डॉक्टर विद्युत शाह उपस्थित होते. यावेळी मावळते अध्यक्ष मनीषा जाधव आणि टीम यांच्या प्रयत्नातून झालेल्या विविध समाज उपयोगी उपक्रमाचा आढावा सचिव स्मिता खामकर यांनी घेतला. नूतन अध्यक्षा स्मिता सावंत यांनी लोकमान्य विद्यालयाला एकशे एक गणवेशाचे वाटप करून जास्तीत जास्त हॅपी स्कूल करण्याचा मानस व्यक्त केला. क्लबचा दोन हजार चोवीस पंचवीस साठीचा हा पदग्रहण समारंभ अयोध्या हॉटेल येथे आयोजित करण्यात आला होता. कार्यक्रमात बोलताना डॉक्टर विद्युत शाह यांनी कार्यक्रम संवेदनशीलता जपून कार्यरत राहा असा संदेश दिला. यावेळी अध्यक्षा स्मिता सावंत, सचिव नंदिनी पाटील, खजिनदार वृषाली बाड, I S O Divya Ghadge, editor Poonam Sarnaik यांनी पदभार स्वीकारला. शर्मिला खोत, वसुधा लिंगरज, ममता गदरे, प्रिया मेंच, मधुरा कुलकर्णी, श्रावणी देवमोरे, संध्या देवाडकर उपस्थित होत्या. स्नेहल डाकोजे आणि वर्षा जोशी यांनी सूत्रसंचालन केले. स्मिता खामकर यांनी आभार मानले. Police of India news मीडियासाठी संपादक डॉक्टर युवराज मोरे.